शेती असा विषय आहे गाईस की जिथं तुम्हाला स्वतः सर्व कामं शिकावे लागतात आणि करावे लागतात, कोणाच्या भरोश्यावर राहावं लागत नाही. नाहीतर बस मग कल्याण आहे शेतीचा. काय नशीब आहे. आता बघा, आपण ज्यावेळी आलो त्यावेळी औषधी वगैरे घेतल्या, पण अगोदर त्यावेळी लाईट होती. आत्ता जस्ट आलो तेव्हा सुद्धा लाईट होती आणि जस्ट म्हणजे नुसती पेटी उघडली आणि बटनाला फक्त हात लावतो तोपर्यंत लाईट गेली. मागे कंडल ते
चांगलं बोल रे.
चांगलं बोल, जे होते तेच बोलतोय ना. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर माझं नाव दर्शन चौधरी आहे आणि तुम्ही बघत आहात Darshan Chaudhari blog channel. So ज्या दिवसापासून तुम्ही बघितलं असणार की आपण काही दिवसांपहिले आपल्या शेतामध्ये हरभरा बियाचं बियाणं टाकलं होतं आणि आज त्या हरभऱ्याला पंचवीस दिवस हे पूर्ण झालेले आहेत आणि आपल्या हरभऱ्यावरती हा आळीचा प्रभाव दिसायला लागलेला आहे. म्हणजे जे वरचे डक्षे असतात हरभऱ्याचे ते खाण्यास सुरुवात झालेली आहे. सो आपण आज त्याला फवारणा मारणार आहोत. तो कर कोणता फवारणा मारणार आहोत आणि त्यानंतर तो आपला पंचवीस दिवसाचा हरभरा कसा दिसतोय सो मी तुम्हाला दाखवतो. सो उम्मीद करतो काय तुम्हाला आपला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडेल. आवडल्यास प्लीज व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाकी गाईज, खूप दिवसापासून आपला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ येतोय. मला काही दिवसापासून दहा दिवस, त्यानंतर पंधरा दिवस, वीस दिवस अशा प्रकारे हरभरा दाखवायचा होता, पण काही कामानिमित्त जमलंच नाही. आणि ज्या ठिकाणी आपण ही कपाशी लाव ही लागवड केलेली होती त्या ठिकाणी गहूची लागवड ही झालेली आहे आणि त्याला पाणी वगैरे सोडलं गेलं आहे. सो मी तुम्हाला आपला आजचा हा ब्लॉग व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कशा प्रकारे आपण गव्हाची लागवड केलेली आहे आणि कशा प्रकारे पाणी वगैरे सोडलंय. तो चला आता सर्वात अगोदर आपण फवारा करून मारून घेऊ आपल्या हरभरा पिकावरती आणि त्यानंतर दाखवतो मी तुम्हाला गव्हाचा. आपण हरभरा जे पीक आहे ते आपण स्प्रिंकल, त्यानंतर ठिबक आणि त्यानंतर मोकळ्या पाण्याने अशा प्रकारे घेऊ शकतो. सो आपला हरभरा तुम्ही बघू शकता. सो तुम्हाला मी जमीन दाखवतो आणि तुम्ही विचार करत असेल की इथं हरभरा आणि इथं मोकळी जमीन का सोडली आहे, तर ही भुरांची जमीन आणि इथं आपल्याला चवळी शेंगांची लागवड करायची आहे. तर आपण इथं चवळी लावणार आहोत आणि बघू शकता तुम्ही आपण हे जो हरभरा आहे हा ठिबक वरती घेतलेला आहे. खूप छान असा लागू हे ग्रोथ झालेली आहे. नाईन्टी पर्सेंट सक्सेसफुल झालेला आहे. आपली जी लागवड होती ती एका चाळीमध्ये आपण पाच फुटाचा अंतर ठेवलेला आहे आणि त्या पाच फुटामध्ये आपण तीन लाईनी ही हरभऱ्याच्या पिकाची लागवड केलेली आहे. बघू शकता तुम्ही. आणि पाणी वगैरे सोडून सण आपल्याला आपण फक्त पहिलं पाणी सोडलं होतं, म्हणजे पूर्ण जे क्षेत्र आहे ते ओलं करून घेतलंय. त्यानंतर आपण डायरेक्ट पूर्ण पाणी बंद करून ठेवलेलं आहे. हरभरा हे असं पीक असतं गाईस की ज्यामध्ये जास्त पाण्याची ही गरज पडत नाही आणि जर जास्त पाणी झालं तर तुम्हाला बघायला छान वाटेल, त्याची ग्रोथ चांगली होईल. पण ज्या टायमाला त्याला हरभरे बसायला सुरुवात होतील त्या टायमाला गाईस खूप कमी असं उत्पन्न मिळते. हरभऱ्याला तुम्ही जितकी कोरडी जमीन ठेवाल तितकं चांगलं उत्पन्न तुम्हाला बघायला भेटते. हरभऱ्याला फक्त दोन ते तीन पाण्याची गरज असते. आणि आपला गहू आपण तिथं लागवड केलेली आहे, तिथं आपण गहू लागवड झाल्यापासून आपण तिथं दोनदा पाणी दिलं गेलेलं आहे आणि आता त्याला सोडलेलं आहे. त्यानंतर आपण आता परत आजचा वार आहे बुधवार, सो आपण सकाळची लाईट येते त्यामुळे आपण तिथं शुक्रवार शनिवारी अजून एकदा पाणी सोडून देऊ. म्हणजे ज्यानंतर रात्रीची लाईट असते त्या टायमाला आपण सात दिवस पाणी सोडणार नाही आणि नंतर नेक्स्ट वीकला सोमवारपासून आपण पाणी सोडूया. तर गव्हाला आठ ते नऊ पाणी हे लागतात आणि जास्त पण पाणी झालं तर काही टेन्शन नाही, कारण गव्हाला जितकं पाणी तितकं जास्त उत्पन्न भेटते आणि हरभरा जितकं कमी पाणी तितकं चांगलं उत्पन्न मिळते. बघू शकता तुम्ही आपला हरभरा खूप छान असा एक एक बघू शकता तुम्ही. आता त्याला फुटवे फुटण्यास सुरुवात झालेली आहे. इथला हरभरा आहे हा चांगला आहे, पण बाकी जे पुढचं क्षेत्र आहे गाईस तिथं आळ्यांचा प्रभाव झालेला आहे. त्या म्हणजे आळ्यांनी ना हा जो वरचा डक्षी आहे पूर्ण ते इथपर्यंत अर्ध्यापर्यंत खाऊन काढलेले आहे, पानं पानं फक्त काळं उभे आहे. सो आपण त्याच्यावरती लवकरात लवकर फवारा मारायला पाहिजे, नाहीतर मग आपला झाडाची ग्रोथ ही खूप उशिरा होईल. आणि बांधावरती आपण या तूरच्या शेंगांची लागवड केली होती, बघू शकतो तुम्ही खूप छान अशी तूर ही लागलेली आहे. आपला हा इलेक्ट्रिक पंप, या इलेक्ट्रिक पंपाने फवारणा मारणार आहोत. आणि तिथे भाऊ पाईप जोडतोय. आपण इथं ओपनचा वॉल सोडला होता इथं मोकळं पाणी वगैरे देण्यासाठी, कारण की आपण जर तिथं हरभऱ्याला जर पाणी पंप भरायला पाणी सुरुवात केली तर ठिबकने पूर्ण हरभऱ्याला सुद्धा पाणी जाईल आणि त्यामुळे आपल्याला रिस्क नको. हरभऱ्याला जितकं कमी पाणी तितकं चांगलं. त्यामुळे आपण हा ओपनचा वॉल सोडून रिड्युसर वगैरे लावून आपण इथून पंप भरणार आहोत. आणि भाऊंनी कधी प्लंबिंगचे कामं केले नव्हते, पण शेतीच्या क्षेत्रात आल्यापासून ते आपोआप सर्व काही शिकून गेलेत. बघा शकता तुम्ही त्यांना रिड्युसर, त्यानंतर किती त्रेसष्ट एम एमचा पाईप, पंच्याहत्तर एम एमचा पाईप त्यांना काहीच माहित नव्हतं, पण आता खूप काही त्यांचा अभ्यास होऊन गेलेला आहे.
सगळं माहिती.
नाहीतर एवढ्या कामासाठी आपल्याला प्लंबर आणावा लागला असता, त्यानंतर त्याचे दोन ते तीन दिवस त्याची वाट पाहावी लागली असती आणि ज्या दिवशी तरी रिकाम पण झालं असतं त्या दिवशी तर आलं असतं. पण शेती असा विषय आहे की जिथं तुम्हाला स्वतः सर्व कामं शिकावे लागतात आणि करावे लागतात, कोणाच्या भरोश्यावर राहावं लागत नाही. नाहीतर बस मग कल्याण आहे शेतीचा. काय म्हणतो भाऊ,
बरोबर आहे ना भाऊ.
कधी केलं होता का तू?
कधीच नाही केलं होतं, माहित सुद्धा नव्हतं भाऊ आधी तर. पण आता कसं या क्षेत्रामध्ये आल्या आल्यानंतर सगळ्या गोष्टी हळूहळू करत शिकत चाललो, असा विषय.
बाकीच्या फील्ड असे असतात गाईस की तुम्ही नाही पण शिकले तर चालेल, एका कामात तुम्ही चांगले असले की सर्व काही होऊन जाते. पण बाकी शेतीची फील्ड असं आहे की तुम्हाला प्रत्येक काम यायला पाहिजे. जर एखाद्या दिवशी जर मजूर असला तर ठीक, नसला तर त्या ठिकाणी तुम्हाला स्वतः उतरावं लागते. अशा प्रकारे आपली अशी ही शेती असते. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे औषध घेण्यासाठी, म्हणजे दुकानावर नाही काही. तर कालच्या दिवशीच आम्ही आणून सण तिथं आपल्या जी पेटी असते त्या पेटीत ठेवून दिली होती, लाईटची पेटी. तर त्या पेटीतून फक्त औषध घ्यायचं आहे. आणि हा हरभरा काय आपण खूप रिस्क घेतलेली आहे हरभऱ्यामध्ये, कारण की हरभऱ्यामध्ये आपल्या या भागामध्ये जंगली डुक्कर खूप आहे आणि त्यामुळे ते खारटपणा सुटला की त्यामुळे या हरभऱ्याला ते खायला येतात. आणि ज्या दिवशी आपण हरभऱ्याची लागवड केली होती त्याच वेळी दुसऱ्या दिवशीच रात्रीच्या वेळी खूप काही असे हरभरे खाऊन घेतलेले होते डुकरांनी. पण बाकी ते लहान लहान धान्य असल्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे खाता नाही आलं. आणि याला जर खार सुटला, आता हे पानांना डायरेक्ट आंबट, हरभऱ्याच्या पानं जो खाल्ले तुम्ही आंबट लागता, पण यांना अजून खार सुटलेला नाहीये. जर खार सुटला त्या टायमाला अजून हे आपल्याला त्रास देतील. पण आपण एवढी पण मोठी रिस्क नाही घेत आहोत. आपण जस्ट काही दिवस याला राहू देऊ. आणि आता फवारा वगैरे झाला की त्यानंतर आपण इथं झटका मशीन लावणार आहोत, ज्यामुळे त्यांना करंट सारखा झटका बसतो आणि त्यामुळे ते पडता आणि परत शेतामध्ये येत. आणि आणि अशा प्रकारे हरभऱ्यामध्ये चालावं लागते. हे बघू शकता तुम्ही, तीन लाईनी आहे, या तीन लाईनींच्या मधोमध असं चालावं लागते. आणि जर इन केस हरभऱ्यावर पाय सुद्धा पडला तर काही फरक नाही होत, हरभरा परत जो दाबलेला असतो तो उठून जातो. आणि ही आपली बोर ट्यूबवेल आणि ही आपली पेटी आणि हे काही औषधे, सफारी, क्रॅझी प्रो, मल्टी. गाईज, आपल्याला या औषधींबद्दल जास्त काही नॉलेज नाही आहे, पण भाऊ तुम्हाला सांगतील की कोणतं औषध काय काम करेल.
आता आपण हरभऱ्यावरती जी फवारी करतोय तर आपल्या हरभऱ्यावरती डक्षा आडीचा प्रभाव दिसतो आहे, म्हणून त्यासाठी आपण आधी जे सफारी म्हणून एमामॅक्टिन बेन्झोएट फाईव्ह पर्सेंट हे जी जी एस पीचं जे आपण तिघं जे प्रोडक्ट आहेत जी एस पीचे वापरतोय आपण यामध्ये आणि आडीसाठी वापरलं जात आहेत सफारी म्हणून एनामॅक्टिन बेन्झोएट फाईव्ह पर्सेंट. हे जे क्रेझी प्रो म्हणून हे मायक्रोन्युट्रियंट वापरलं जाते आणि याच्यात प्लेज फंगिसाईड जो काही थोडा थोडा म्हणजे बाय चान्स कुठं कुठं दिसतात आपल्याला जे आपले हरभऱ्याचे पानं आहेत ते पिवळे पडलेले दिसतात, त्यासाठी आपण अँटी फंगिसाईड सुद्धा वापरतोय. त्यामध्ये जे प्लेज फंगिसाईड मध्ये जे पानं पिवळे पडतायत तर त्याचा जो परिणाम आपल्या शेतावरती वाढणार नाही. तो जो काही जिथे आदळतोय तो कमी प्रमा कमी होऊन जाईल, थांबून जाईल तो.
थांबून जाईल, आणि हे मायक्रोन्युट्रिएंट्स गाईज जे जे की म्हणजे काही गरज असेल झाडाला, जे काही पदार्थ म्हणजे जमिनीत कमी असतील सो हे पूर्ण करेल.
आणि फांद्या वगैरे फुटतील याच्या याच्याने चांगल्यातून, त्यासाठी मायक्रोन्युट्रिएंट वापरतोय तो.
सर्व भाजीपाल्यांना काही जे वापरलं जाते. आणि त्यानंतर ते आळीनाशक. आपला आजचा हरभरा हा पंचवीस दिवसाचा आहे आणि पंचवीस दिवसावरती आपण ही फवारणी करत आहोत. आणि आता पंचवीस दिवसानंतर तुम्ही काही आपण तर ब्लॉग नंतर टाकणारच आहोत. आणि काही इतकंच नाही हरभरा वगैरे, सो आपण हरभरा निघाला होतो, कोथिंबीरचं सुद्धा, त्यानंतर पत्तागोबी, फुलगोबी असं काहीतरी उन्हाळी भाजीपाला सुद्धा घेणार आहोत. आणि त्यानंतर मग आपण जमिनीला ऊन दाखवू आणि त्यानंतर परत पावसाळ्याची पेरणी वगैरे करू. सो तुम्हाला असेच इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग ब्लॉग्स व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. आणि आता हे फवारणी मारल्या गेल्यावर तर तुम्ही दहा ते पंधरा दिवसांनी रिझल्ट बघा. जे झाडं आपले फक्त काही आठ ते दहा पानांचे, तर त्या पूर्ण असा आपण जे व्हरायटी पेरलेले काही जे बियाणं ते विजय नावाचं आहे. आणि जे उभं मध्ये ग्रोथ होते ते गोलमध्ये गोल आकृती असं भागात होते, तर त्याला खालतून फांद्या फुटल्यानंतर गोल असा घेर घेईल. तर आता तुम्ही दहा पंधरा दिवसांनी याचा रिझल्ट बघ जा. आणि औषधी वगैरे वापरत असताना ना गाईस, खूप म्हणजे इम्पॉर्टंट गोष्ट की तुम्ही एक ब्रँडेड कंपनी जे की खूप पैशांना कधीच बघजा नका औषधी मारत असताना की हे महाग आहेत आपण स्वस्त वगैरे घेऊ. ब्रँडेड वापरा, ज्यामुळे चांगला रिझल्ट सुद्धा बघायला भेटेल. नाहीतर मग काय तुम्ही पैसे वाचवण्याच्या चक्करमध्ये तुम्ही काही पण घेतील, काही पण मारतील आणि म्हणतील की रिझल्ट भेटला आणि त्यामुळे तुमचा पैसे पण जातील आणि मेहनत पण जाईल. सो तुम्ही ब्रँडेड घ्या, एकाच टायमाला चांगला काम करा आणि चांगला रिझल्ट सुद्धा भेटेल आणि उत्पन्नात सुद्धा वाढ होईल. बहिणीला काही दिवस सुट्ट्या होत्या, सो आम्ही शेतात येत असताना बहीण म्हटली की चला मी पण इथे शेतामध्ये, सो बहीण पण आलेली आहे आणि बघू शकता तुम्ही तूरच्या झाडाखाली मस्त सावलीमध्ये जाऊन बसलेली आहे. बहीण मारशील का पंप? थोडासा ट्राय. तिने खाली पंप उचलला आणि त्यामध्येच म्हणायला लागली होती, दादा हा केवढा जड आहे म्हणे. म्हटलं अजून भरू दे म्हटलं, मग पाहतो म्हटलं किती जड होईल तर.
हा मग समजेल ना, एक वेळेस ट्राय तरी करेल मी. आलेली ती त्यासाठीच आहे.
हा पंप आलाय गाईज येताना मी पंप मारीन, मी बी तुम्हाला मदत करू लागेल म्हटलं चला भाऊ. मग तो गाईज आता आपण जात आहोत मोटर चालू करण्यासाठी. त्या टायमाला मी आलो फक्त औषधी घेतल्या, कारण की अगोदर औषध टाकावी लागते, मग त्यानंतर आपण पाणी त्यामध्ये सोडतो ते मेल्ट वगैरे होते आणि पंपामध्ये औषधी तयार होते. नाहीतर मग काय पंप भरून घेतला आणि त्यानंतर वरतून औषध टाकते तर जास्त जास्त काही फायदा नसतो. सो त्यात डिझॉल्व सुद्धा व्हायला पाहिजे आणि खूप नुसतं फिराफिर फिराफिर करावं लागते काही शेतामध्ये आले की. खूप म्हणजे माणूस जितका काम करून थकत नाही तितका चालून फिरून पण थकतो. आणि आपल्या हरभऱ्या पिकामध्ये ना असं बारीक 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 असं तण व्हायला लागलेलं आहे, म्हणजे गवत. सो त्याला आहे इलाज, तो म्हणजे एकतर बाया बसवा, नाहीतर एक आपलं तणनाशकचा फवारा असतो तो फवारा मारा.
पण एका टायमाला गाईज मजूर बसून तण काढलेलं कधीही चांगलं. जर तुम्ही फवारा मारताय तर त्याचा वर आपल्या पिकावर सुद्धा नुकसान होते तणनाशकचं, त्यामुळे तुम्हाला उत्पन्नामध्ये कमी भेटेल. कधीही तण मारायचं नाही, तणनाशक मजूर बसून निंदून घ्यायचं. आणि अशा प्रकारे आपली ही ऑटो सिस्टम आहे, लाईट घेऊन चालली गेली. रिअली काय नशीब आहे. आता बघा, आपण ज्यावेळी आलो त्यावेळी औषधी वगैरे घेतल्या आपण अगोदर, त्यावेळी लाईट होती. आत्ता जस्ट आलो तेव्हा सुद्धा लाईट होती. आणि जस्ट म्हणजे नुसती पेटी उघडली आणि बटनाला फक्त हात लावतो तोपर्यंत लाईट गेली. सो गाईज लाईट जाऊन एक तास झालेला आहे, तरी सुद्धा अजून लाईट आलेली नाहीये. तर त्यामुळे आपण आपल्या शेताच्या पुढच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि अशा प्रकारची इथे टाकी आहे. सो त्या टाकीत पाणी भरलेलं होतं, तितकं नशीब चांगलं. आणि त्यानुसार आपण पंप भरलेला आहे आणि आपला ज्या ठिकाणी जास्त अटॅक झाला आहे त्या ठिकाणी पुरता आपला हा पंप होऊ शकतो. आणि त्यानंतर अजून पाणी आहेच, जमलं तर अजून मारू पुढे. गाईज खाणारा पंप हा घेतलेला आहे आणि तर चला फवारणीला सुरुवात करूया. बोला हर हर महादेव, जय श्रीराम. हा
चालती आजी
पंप हा मारून झालेला आहे आणि त्यानंतर भाऊने पंप घेतला मारायला. त्यानंतर लगेच ताई मी मारते मी मारते. बघा मॉडर्न शेतकरी
काही तिला काही जमत नाही, फक्त ती व्हिडिओ साठी शूट करतात बरं का, बाकी काहीच नाही.
फक्त व्हिडिओ साठी. हा
पंप कसा मारते किती ते गारा होऊन जाईन असा पंप मारणं चालू तिचा.
याच्या आधी याने मारला होता आणि असाच मारला होता. मी
आणि ती
एकदम ॲक्युरेट फॉलो करते
काय ॲक्युरेट फॉलो करते, स्पीडची कमी काहीच तिची.
अरे इतक्या ॲक्युरेट नसते हो बहीण. असं एका लाईनने एका लाईननी चाल आणि असं असं हात असा पुढे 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 करत चाल, अशी एक एक लाईननी घेता पूर्ण असं लेफ्ट राईट लेफ्ट राईट असं घे, एक एक तेवढीच चाड फक्त बस.
आणि आता फास्ट असं.
हा बस ते तीन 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 झाड.
हो, तू माझा पर्सनल
हे बघा क्या शेतकरी बनेगी रे तू. के रे भाऊ, क्या शेतकरी बनेगी रे ये.
हो
एग्रीकल्चर की है, बी एस सी एग्री की है.
अरे काय ॲग्री हुआ है लेकिन काय कामाचं नाही आहे बाई. अरे हिरे मागे रे वो, अरे मागे कंडल ते
बोल, तू चांगलं बोल रे, खराब नको करू.
चांगलं बोल, जे होते तेच बोलतोय ना.
चलो चलो पटकन
असा असा फवारना गाईस तुम्ही आपला ब्लॉग व्हिडिओवरच बघितला असेल. भरपूर तर तुम्ही असं बघितलं असेल की सिंगल माणूसच पंप पाठीवरती घेतोय आणि तेच पुढे चालवतोय.
काय आलं रे बोईले,
तुम्ही बघू शकता. ते दाब ना, हाताचं दाब ना.
चार्जिंग गेली काय?
हे घ्या, हा बी नवीन शेतकरी आहे, घ्या.
याला याला काही येत नाही.
गाईस
आणि चालत नाही ना रे.
खरे काय शेतकरी पण रे तुम्ही, चांगला पंपाला खराब पंप म्हणताय.
हा.
चालता हो. गाईज, आपली ही फवारणी आपण आज इथंच थांबवूया, कारण की यार पाणीच चालू नाहीये जेव्हापासून लाईट आलेली नाहीये, त्यानंतर प्यायला सुद्धा पाणी नाहीये इथं. त्यामुळे म्हटलं बुवा आज आता फवारणी इथं थांबू, कारण की आम्ही म्हणजे डेली येताना कॅन वगैरे घेऊन येतो घरून, पण म्हटलं दिवसाची लाईट आहे तर असेल पाणी, पण इथं आल्यापासून म्हणजे तेच चाललेलं आहे. त्यानंतर फवारण्यासाठी पाणी तिथं तिकडे घ्यायला जा, त्यानंतर इकडे या, म्हणजे भरपूर जीव थकून जातोय. आणि या दंडाचा पाईप जो दिसतोय तुम्हाला इकडे मागे, ते या मधल्या पाईपाचा आम्हाला इकडे पुढचाच भाग करायचा होता, पण तो सुद्धा पूर्ण झालेला नाहीये, अर्धवटच झालेला आहे. सो म्हटलं आता चला आजचा फवारणा आपण इथंच थांबवून देऊ, म्हटलं उद्या दिवशी पूर्ण करूया फवारणा लवकर येऊन सर. सो त्यानंतर या आठवड्याची लाईट आहे तोपर्यंत आपल्या इथं गव्हात सुद्धा पाणी सोडायचं आहे, म्हणजे भरपूर काही बिझी दिवस चाललेले आहे. सो चला, जर सुरळीत पाणी चालू राहिलं असतं तर आज पूर्ण शेताचा फवारणा होऊन गेलेला असता, पण आता काय करणार आहे, जसं आपण ठरवतो तसं होतच नाही कधी. तर चला भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश.